तुम्ही सहज गुगलवरती गेलात आणि सर्च केलं ना manali आणि मनालीचं टेम्परेचर चेक केलं ना, जवळजवळ रात्री मायनस दहा डिग्री टेम्परेचर असतं आणि दुपारी अकरा बारा वाजता टेम्परेचर चेक केलं तरी पण मायनस तीन मायनस चार डिग्री टेम्परेचर असतं. आणि ज्या वेळेला बर्फ पडतो त्यावेळेला पूर्ण रस्ते पूर्ण पॅक होतात, तुम्ही प्रवास करू शकत नाही, खूप मोठ्या प्रमाणावरती बर्फ पडतो. आणि ह्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले पर्यटक तिथे जात असतात. तर आपण पण जायचं आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरती आहोत आणि इंडिगो जे विमान आहे त्या विमानात अहमदाबादला जायचं आहे आणि अहमदाबादवरून चंडीगड आणि बाकीचा प्रवास आहे तो कॅबने वगैरे करायचा आहे. तर आता जवळजवळ थोड्या वेळातच आपल्याला एरोप्लेनमध्ये बसायचं आहे, कारण की एरोप्लेनमध्ये तुम्हाला प्रवास करायचा असेल, विमानात जायचं असेल तर जवळजवळ दोन तास अगोदर एअरपोर्टला यावं लागतं. जवळजवळ दीड तासाची चेकिंग झाल्यानंतर तुम्ही फ्लाईटच्या इथे येता. जवळजवळ अर्धा तासानंतर इथे आल्यानंतर अर्ध्या तासाने फ्लाईट सुटते आणि थोड्या वेळातच आता फ्लाईट सुटणार आहे. आपण बघितलं तर बरेचसे पर्यटक आहेत. एअरपोर्टवरती जे खाण्याच्या वस्तू आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावरती महाग असतात, त्यामुळे तुम्ही जातानाच अगोदर खाण्याच्या वस्तू घेऊन गेलात तर खूप बरं होईल, कारण की चहासुद्धा शंभर रुपये आहे. फ्लाईट टायमावरती सुटले आणि आताच इंडिगोचं विमान टेक ऑफ होत आहे. आपण बघितलं तर धावपट्टीवरून जेव्हा आकाशात झेपवतं विमान त्यावेळेला थोडी भीती वाटते. फ्लाईटचं तिकीट बुक करतानाच तुम्ही जर खाण्यासाठी वगैरे अगोदरच बुकिंग केलं असेल तर तुम्हाला खाण्याचे पदार्थ वगैरे प्रवासामध्ये भेटतात विमान प्रवासामध्ये, नाहीतर तुम्हाला तिथे कोणतेही पदार्थ वगैरे दोन तासामध्ये काही खायला मिळत नाही. जस्ट हॉटेलच्या बाहेर पाय ठेवलेला आणि बघितलं तर पूर्ण बर्फ पडायला सुरुवात झाली होती. अक्षरशः रक्त गोठवणारी थंडी, म्हणजे साधारण मायनस चार ते मायनस तीन डिग्री टेम्परेचर, मोठ्या प्रमाणावर बर्फ पडतोय. अक्षरशः रस्ते एकदम पूर्ण पॅक झालेत बर्फामुळे आणि गाड्यांवरती तर अक्षरशः बर्फाचा थर साचलाय. आणि हे ठिकाण आहे solang vally, मनालीमधलं solang vally आणि जवळजवळ समुद्र सपाटीपासून आठ हजार चारशे फूट उंचीवर आहे solang vally. आणि ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान इथं हळूहळू बर्फ पडायला सुरुवात होतो आणि नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बर्फ पडतो. आणि सोलंग व्हॅलीमध्ये आता तुम्ही बघाल ना पूर्ण रस्ते आहेत ते बर्फानी भरलेत, म्हणजे थोडं कमी प्रमाणावरती आता बर्फ आहे. फक्त की तुमचं बॅड लक असेल आणि मोठ्या प्रमाणावरती जर बर्फ पडला तर पूर्ण रस्ते पॅक होतात. साधारण अर्धा अर्धा फूट एवढा बर्फच असतो, त्यामुळे तुम्ही एखाद्या ठिकाणी अडकून पडण्याची सुद्धा शक्यता असते. आणि तुम्ही जर तिथं फिरायला गेलात ना या ठिकाणी, जिथं तुम्ही सोलंग व्हॅलीच्या खालच्या बाजूलाच तुम्हाला इथं दोनशे पन्नास रुपये देऊन सूट वगैरे थंडीची तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला व-, संरक्षण होतं, कारण की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मायनस डिग्रीमध्ये टेम्परेचर असल्यामुळे आपले काही कपडे कामाचे नाही. तिथे जाड असे चांगले कपडे आहेत ना ते आपल्याला तिथे खाली भाड्याने मिळतात. सोलंग व्हॅलीमधील बाहेरचा परिसर आहे. सोलंग व्हॅलीमध्ये जे the morning star hotel आहे त्या बाहेरचं हे ठिकाण आहे आणि पॅकेजमधूनच भेटलेलं हे हॉटेल आहे. या ठिकाणी अनलिमिटेड जेवण, नॉनव्हेज व्हेज दोन्ही प्रकारचं जेवण अनलिमिटेड आहे. त्यामुळे तुम्ही पॅकेजमधून गेलात ना तुमचे खूप मोठ्या प्रमाणात पैसे वाचतात. पण पॅकेज घेताना पण तुम्हाला कोणती फसवणूक होणार नाही. ट्रॅव्हल एजन्सी चांगली असली पाहिजे, ओळखीची असली पाहिजे, माहितीतली असली पाहिजे, तर तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचा प्रवास होऊ शकतो, नाही तर फसवणूक होण्याची सुद्धा शक्यता आहे.
सोलंग व्हॅलीकडे जाणारा रस्ता पूर्ण बर्फाने भरला आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती बर्फवृष्टी होते. आणि आता तुम्ही सहज मोबाईलमध्ये टेम्परेचर चेक केलं ना, जवळजवळ इथं मायनस चार डिग्री टेम्परेचर आहे आणि रात्री बारा एकच्या दरम्यान जवळजवळ मायनस दहा डिग्री टेम्परेचर जातं. आणि आता तर खूप मोठ्या प्रमाणावरती बर्फ पडायला सुरुवात झाली. आपण बघितलं तर काही गाड्यांवरती बर्फाचा पूर्ण थर साचला आहे.
बर्फात लोळते ही.
मनालीमध्ये सोलंग व्हॅलीमध्ये जर तुमची गाडी बंद पडली नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये सुरू होणं खूप कठीण आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जर गाडी गेली तर ती कंटिन्यू चालू ठेवावी लागते. जर बर्फ पडत असेल मोठ्या प्रमाणावरती, जर टेम्परेचर उतरलं असेल, मायनस डिग्रीमध्ये गेलं असेल तर तुम्हाला गाडी बंद करून चालणारच नाही. एखाद्या वेळेला जर गाडी बंद पडली तर चालू होणं ती कठीणच आहे, चालू होणारच नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं ना, गाड्या चालूच ठेवल्या जातात. जरी गाडी थांबलेली असेल ती कंटिन्यू चालूच असते, इंजिन चालू असतं, तिचं बंद केलं जात नाही. आता बघितलं तर एका पर्यटकाची स्कूटी बंद पडली तर बघितलं तो ढकलून घेऊन जात होता. अशी परिस्थिती असते पूर्ण. आणि मनालीमध्ये तुम्ही गेलात ना, मायनस तीन मायनस चार डिग्री असतं पर्यटन स्थळावरती. त्या ठिकाणी तुम्हाला फक्त गरमागरम मका, मॅगी आणि चहा मिळेल. बाकी तुम्हाला त्या ठिकाणी कोणतीही वस्तू खायला मिळणार नाही, कोणताही पदार्थ खायला मिळत नाही.
के अंदर चार मस्जिद रखी है, तो एक कल्पना करके बनाया था। तो ताजमहल का खूबसूरती क्या, हर घंटे आप देखेंगे इसका कलर चेंज होता है, दुल्हन के साथ नहीं होता। ताजमहल जो शाहजहाँ ने बनवाया था मुमताज महल की याद में। मुमताज जो था एक टाइटल नेम था, उसका असली नाम था अर्जुमंद बानो है। तो आसिफ खान की।
या ठिकाणी आपण बघितलं तर आतासुद्धा जवळजवळ सात आठ डिग्री टेम्परेचर आहे. आणि ताजमहालमध्ये आग्र्याला तुम्ही आल्यानंतर तिथे तुम्हाला ताजमहालच्या आतमध्ये जायचं असेल आणि तुम्हाला तिथे पूर्ण बघायची असेल ती कबर, तर तुम्हाला दोनशे रुपये तिकीट आहे.
सांगेल ना तो आपल्याला, आपल्याला माहिती नाही, आपण सांगेल तो.
आणि सर्व माहिती वगैरे घ्यायची असेल तिथं गाईड वगैरे असतात. आणि बाहेर तुम्हाला फोटो वगैरे काढायचे असतील तर तुम्हाला एक फोटो शंभर रुपयाला मिळतो.
तो जो मेन आहे ना तो आतमध्ये व्हाईट, तो तो मेन आहे.
आणि या ठिकाणी भरपूर फोटोग्राफर खूप मोठ्या प्रमाणावरती असतात.
हे एक इसके चार दरवाजे हैं। जिस गेट से आप आए वेस्ट गेट है, सामने देखेंगे ईस्ट है, पीछे साउथ गेट है। ये इम्पोर्टेंट है क्योंकि बीस हज़ार लोग जिन्होंने ताजमहल बनाया था उनके फैमिली के लिए रहने का स्थान बनाया था और आज भी उनके फैमिली के लोग यहाँ रहते हैं। वही काम करते हैं जो आप ताजमहल में देखेंगे। तो ताजमहल का मेन एंट्रेंस गेट है। Height of this gate bottom to top hundred and five feet, about thirty five meter.
इस गेट की जो खूबसूरती आप देख रहे हैं, इसमें ब्लैक लाइटिंग जो तीन साइड में लिखा हुआ आप देख रहे हैं, ये अरबिक लिखा है सर, अरबिक में कुरान लिखा है।
हम्म. हाँ
ये देखने में आपको पेंटिंग नजर आता है, पर ये पेंटिंग नहीं है, ब्लैक ऑनिक्स है, इंग्लेड करा गया है व्हाइट मार्बल में।
हाँ
इसकी खूबसूरती क्या है, बॉटम टू टॉप, ऊपर से लेकर नीचे तक आपको एक साइज में नजर आता है, पर ये एक्चुअली में एक साइज में नहीं बना है, क्योंकि नीचे का लेटर छोटा बना है, हल्के के ऊपर गया तो बड़ा होता चला गया है।
हाँ.
ये Optical illusion art of calligraphy, जिसको हम लोग आंखों का धोखा बोलते हैं।
हम्म. okay.
दूसरी जो खूबसूरती देख रहे हैं, flower green red yellow black, जो फूल पट्टी आप देख रहे हैं, ये देखने में भी आपको पेंट नजर आता है, पर ये पेंटिंग नहीं है, रियल स्टोन्स लगा है जो वाइट मार्बल में इंग्लेड करा गया है।
हम्म हम्म हम्म.
ग्रीन वाला जो पत्थर लगा मलाकेट लगा है, हाँ रेड वाला जो पत्थर देखा कॉरल लगा है, येलो वाला जैस्पर लगा है, ब्लैक ऑनिक्स है।
ग्रीन वाला. हाँ हाँ.
जो मेन ताजमहल बना ना उसमें फोर्टी थ्री टाइप स्टोन्स लगा है, कुछ इंडिया का है कुछ इंडिया के बाहर का है।
हम्म
ये जो लाल पत्थर आप देख रहे हैं लोकल स्टोन्स आगरे का है, यहाँ से बयालीस किलोमीटर दूर है फतेहपुर सीकरी, वहाँ से लाए थे। फिर छोटे छोटे कमरे देखे हैं पूरे राउंड के अंदर, ये दो सौ दस कमरे बने हैं।
हम्म हम्म.
उस ज़माने में लोग ताजमहल को देखने के नहीं आते थे, इसमें रहते थे, क्योंकि उस ज़माने में होटल धर्मशाला नहीं हुआ करते थे, तो इसको बोलते हैं कारवान सराय।
हाँ हाँ हाँ.
सराय मीन जस्ट लाइक होटल।